शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी Nitin Aher तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं मनापासून सहर्ष असं स्वागत करतो. आजचा विषय असा आहे का तांबटीला नेमकं खत काय सोडायचं, कारण की मार्केट रेट <clears throat> बरे असल्यामुळं आपण काय करतो, रपारप मा गोण्या आणून राहिलो मोटरसायकल, रपारप तांबट्याला लिक्विड सोडून राहिलो. हे धंदे करू नका, लोक ताजे करू नका. तुमच्या माहिती कर सांगतो का मी आतापर्यंत हिला एक चिमूटभर लिक्विड सोडेल नाही, एक चिमूटभर सुद्धा लिक्विड सोडेल नाही. मग तुम्ही म्हणण्यात असाल मनातले मना तुमच्या डोक्यात विचार आला असेल का हा आपल्याला रिकाम्या आखली देऊ राहिला. मी तुम्हाला रिकाम्या आखली देऊन हे पापच करणार नाही. या पिकाची शपथ घेऊन सांगतो, या पिकाची शपथ घेऊन सांगतो मी तुम्हाला, तुमचे तुमचं <coughs> तुम्हाला रिकाम्या आखली देऊन मी माझं घर भरायचे काम नाही करू राहिलो, किंवा तुम्ही तुमचा तोटा व्हावा आणि माझा नफा व्हावा, ही हे धंदे आपले नाही ते, हे आपण करतीच नाही. एकदम असल ते मोकळं चोकळं एकदम रोख आणि ठोक, हे रिकाम्या आपण झटेच घालते नाही, किंवा याची आवटायच करायची आणि त्याच्याकडून पैसे घ्यायचे, हे धंदे करायचेच नाही, मला करायची इच्छाच नाही ती. माझ्या जसं शेतीचं जसं हे रिकाम्या खर्च करून करून शेतीचा जसा भानाटा झाला, शेती जशी रिवस आली, शेती ढबगायला आली होती, तर ही शेती परत रोळावा आणायसाठी किंवा त्याच्यासाठी हे प्रयत्न आहे. म्हणून मला पण वाटतं का प्रांजल मत का तुमच्या पण शेतीचं नको असं व्हायला नुकसान, जसं माझ्या शेतीचं झालं होतं. कारण की दहा वर्ष मी मरणाचे लिक्विड सोडले, मरणाचे खत सोडले आणि परिस्थिती जैसे थेच, काय पुढे गेली नाही मागं गेली नाही, उलटी मागं जराशी आली पण पुढे गेली नाही, कारण की बोजा झाला, कर्ज झालं, पण परिस्थिती काय पुढं हालायचं काय नाव घेतलंच नाही तिनं. म्हणून आता परत पहिल्यापासून जे आपले आजे पणजे शेत्या करायचे त्या पद्धतीने शेती करायची आपल्याला. शेतकरी मित्रांनो, या पिकाची शपथ घेऊन सांगतो, याला आतापर्यंत एक चिमूटभर लिक्विड दिलं नाही, डबल सांगितलं का विश्वास पाटावा म्हणून, खोटं नाही बरं का याच्यात. शेतकरी मित्रांनो, आता तुम्ही म्हणशाल मग हा सोडितो काय, याला मी सोडितो डी ए पी सोडणार आहे, नऊ नऊ चोवीस सोडणार आहे, यारामिला कॉम्प्लेक्स सोडणार आहे, असं वेगवेगळ्या प्रकारचे सिच्युएशन पाहून सोडणार आहे. नाही तर मग मी तुम्हाला सांगू राहिलो आणि तुमच्या करावा भलतंय कडक ऊन, असे तर नाही. आत्ता आत्ता ज्या सीझनला जे लागल, कारण की वातावरण काही ठिकाणी ढगाळे, काही ठिकाणी मोकार पाऊस आहे, काही ठिकाणी पाऊसच नाही. आमच्या क आता काल मस्तपैकी पाऊस झाला, त्याच्यामुळं झाडं एकदम टाळदार झाले. शेतकरी राजानो, आता मी याला काल चांगल्या प्रकारचा एक हात मारलाय, डी ए पी ड्रीप water सोडणार आहे आणि स्लरी वाचणार आहे, कारण की घरी सुद्धा मी स्लरी करेल. घरी आम्ही आता थोडे कष्ट घेणार आहे का का टमाट्याला मार्केट चांगलं असल्या कारणानं आम्ही त्याच्या दोन्ही झाडाच्या मध्ये स्लरी सोडणार आहे. स्लरी सुद्धा मी घरी बनवेली, पण तुमच्या तुम्हाला कशी बनवायची त्याच्यासाठी पण एक व्हिडिओ करणार आहे. आणि तो व्हिडिओ सुद्धा मी तुम्हाला टाकणार आहे. स्लरीमध्ये मी डी ए पी घेतलं एक बॅग, ढेप घेतली शेंगदाणा दहा किलो, मॅग्नेशियम सल्फेट घेतलं, मायक्रोन्यूटनची ती त्रेपन्न का चोपन्न पंचावन्न किलोची बॅग घेतली. भरपूर आहे असा काला कित्था, गूळ घेतला, चिचाचा पाला घेतला, लिंबाचा पाला घेतला, चांगलं खराब डाळीचं पीठ घेतलं, जेवढं काय असेल आबाळा गाबाळा मस्त त्याच्यात टाकेल मी, ते बनवेले घरी, त्याचा व्हिडिओ टाकणार आहे ना. आणि मा लक्षात नाही, म्हणजे तेव्हा मा डोक्यात नाही आलं का आपण पण हा व्हिडिओ बनवा, कारण की तेव्हा वेळ कमी होता म्हणून टापा टापा टाकून दिलं. शेतकरी राजानो, मी आता तुम्हाला याला जवळून तुम्हाला दाखवतो की परिस्थिती काय. शेतकरी मित्रांनो, ही बघा टमाट्याची स्थिती आपली, या पहा कशी आहे झोपका, आळाई सुद्धा पहा, आळाई नाही असं काही नाही, आळाई आहे, आळाई दाखवते पहा. आळाईला काहीतरी टिचवायला लागेल आपल्याला, कारण की दमट वातावरण आहे. मग आमुष्याचा हात आणला आणि पौर्णिमाचा हात आणला, पण हिला काही फरक पडला नाही. शेतकरी मित्रांनो, आपल्याला आळाईला पण एक चांगलं वायगो बिगो घेऊन टाकू मस्तपैकी. शेतकरी राजांनो, नेमकं तांबटीला करायचं काय? तांबटी तर दिसायला चांगलं आहे, सगळं काही आहे, मग आता भरमसाठ खर्चही नाही करायचा आणि तांबटी पण टॉपची झाली पाहिजे. त्याच्यासाठी आपल्याला तांबटीला जे गरजेचं आहे ते सोडलं पाहिजे. मग तांबटीला काय लागत, कारण की माग मी मागच्या टायमाला सगळ्या जवळजवळ दोन सव्वा दोन एकरच्या जेवढ तांबट्या होत्या आमच्या, पूर्ण वावराची पांट जागजागी जागजागी खुडून आणि याला नेली होती लॅबमध्ये चेक करायला. तर त्या लॅबवाल्याने चेक केलं, त्याने सांगितलं टमाट्याला फक्त फॉस्फरस कमी आहे. तर ठीक आहे. आणि मी पण असं ऐकलं होतं का टमाट्याला फॉस्फरसची कमतरता राहतेच, किती आपण टमाट्याला फॉस्फरसचे स्प्रे घेतले पण तरी ती टमाटी फॉस्फरस कमतरता असल्यामुळं काय होतं का हा शेंडा हा पिवळा होऊन जातो. त्याच्या का त्याच्यामुळं टमाटीला फॉस्फरस वरूनही दिलं पाहिजे, फवारलं पाहिजे आणि खालून पण मारलं पाहिजे. शेतकरी राजांनो, मी तुम्हाला आता नेमकं लिक्विडचे लिक्विड डी ए पी कसं सोडणार तेच तुम्हाला त्याचं दाखवणार आहे. कारण की तुम्ही म्हणाल हा जर नुसता म्हणतो हे सोडायचं नाही ते सोडायचं नाही, नेमका हा आपल्याला आखली करतो काय, त्याच्याकरता हा आपला एकदम सरळ सरळ बोलणार राहतं, आपलं काय झाकून लपून नाही राहतं. ताकाला जायचं आणि गाडगाला पोहायची हे धंदे आपण करतीच नाही. त्याच्याकरता तुम्हाला मी डायरेक्ट समोर आता हे तांबाटी पहा तुम्ही समोर काय काय करणार आहे, कारण की जेवढं पण आम्ही घरी यांना घालून राहिलो तेवढं पण यूट्यूबला टाकू राहिलो आणि तुमच्यापर्यंत येऊ राहिलं. आलं का लक्षात?
आता हे सगळे तुम्हाला झाडं दाखवू राहिलो. आता ही आडवी सुतळी बांधलेली ना या बाय, त्याचं कारण इडं पीळ पडेल, आमच्या भाषेत मुंगळा पाडला म्हणून ही आडवी बांधलेली, त्याला आम्ही आता पिळा मारणार आहे. आता हे एकच झाड आहे पहा फुटवा, तर हे एका झाडाचा फुटवा पहा कावडा आहे, पाहिला ना, फांट्याच फांटे. काय नाही भाऊ, फक्त आहे ना शांत डोक्यानं करायचं. तुम्ही दोन एकर टमाटे लावत असाल तर निदान बिघा भरकाव आहे ना, बेडव करायची आणि माती लावायची. मी तुम्हाला तुमचा जास्त टाइम नाही खाणार, मी तुम्हाला डायरेक्ट गोणी पशी घेऊन जातो. शेतकरी मित्रांनो, ही स्लरी आता ही बाई पिवळं डबड तुम्हाला दिसतं का? ही बाई डबड, हे पिवळं डबड आपण बाहेरून मार्केटमधून विकत आणले हजार रुपयाला, आणि हे ड्रीप वाटाही चालत, पण आपल्याला हे ड्रीप वाटा न देता आपल्याला डायरेक्ट दोन्ही झाडाच्या मध्ये वाटायचंय. त्याचं कारण असं का आपल्याला डोळ्यांना रिझल्ट घ्यायचा आहे, कारण की पाणी होऊ राहिलं जास्त आणि त्याच्यामुळं आपण पाणी न जास्त देता, कारण की पाण्या पाण्या पावसाचं वातावरण आहे, मार्केटला भाव बरा आहे आणि त्याच्यामुळं डायरेक्ट आपल्याला टमाटी थोडीशी स्ट्रॉंग झाली पाहिजे म्हणून आपण दोन्ही झाडाच्या मध्ये देऊ राहिलो आणि थोडंसं ड्रीप पण देणार आहे त्याला. आता या स्लरीमध्ये चार प्रकारचे बॅ <clears throat> या स्लरीमध्ये चार प्रकारचे बॅक्टेरिया आहे, गोमतीरे, शेणी आणि अजून काय असेल तर असेल त्यांच्या जीवाला माहिती, पण आता ते सांगितलं, थोडासा आपण विश्वास ठेवले त्यांच्यावर, त्याच्यामुळे कुठली आहे काय आहे कंपनी हे काय तुम्हाला मी सांगणार नाही, कारण की जेव्हा मला रिझल्ट येईल ना तेव्हा आपण हिची पण मोठी की करू, नाही का नाही रिझल्ट आला ना तुम्हाला सांगणार नाही. आलं का तुमच्या लक्षात? याच्यामध्ये चार प्रकारचे बॅक्टेरिया आहे आणि आपल्याला जैविक शेती जास्त वर जोर द्यायचा आहे, कारण की आपल्याला पुढची पिढी अशी दुबळी नाही करायची, आपल्याला पुढची पिढी स्ट्रॉंग करायची, त्याच्याकरता आपल्याला व्यवस्थितच झालं पाहिजे, कारण की आपण पुढच्या शेती पुढच्या पिढीजवळ त्याला थोडं पाणी जास्त झालं, पुढच्या पिढीला आपण काय उचल लिक्विडची गुणी दे लोटून हे तर नाही सांगणार, आपल्याला पुढच्या पिढीला सांगायचंय.
शेतकऱ्यांनो, जे आपल्या आज्या पंजाने शेती केली ना तीच पुढं चालवायची भारीपैकी. आता त्याच्यामध्ये मी ह्युमिक पण टाकणार आहे. हे काळं ह्युमिक आहे, एक किलो, एक किलो नाही अर्धा किलो टाकणार आहे. हे ह्युमिक टाकणार आहे. थोडं पाणी जास्त झालं होतं. हा पस्तीस लिटरचा आहे. आणि इकडे आणि ही ये डी ए पी, ही डी ए पी आपल्याला ड्रिप न द्यायची, स्लरी या शिकाऱ्याने द्यायची, या दोन्ही शिकाऱ्याने या बाई यांना डायरेक्ट चालू केला का नाही तर डोळक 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 दोन्ही झाडाच्या मध्ये वतीत चालायचं आणि डोळ्यानं रिझल्ट घ्यायचा. किती? तिसऱ्या दिवशी तुम्हाला या स्लरी क स्लरी दिल्या ना आणि डी ए पी दिल्या ना, परवा तेरवाच्या नंतर काय रिझल्ट येतो ते पण आपण पाहणार आहे, तो पण मी व्हिडिओ टाकणार आहे. आणि डी ए पी घेताना काळ्या कलर मधली नाही घ्यायची, मधले जे दाणे आहे हे काळ्या कलर मधले नाही घ्यायचे, सफेद मधले घ्यायचे. त्याच्या मागचं कारण एवढंच, सफेद मधले जर डी ए पी घेतली तर ती आपल्याला ड्रिपनं सोडते ती, कारण की आपल्याला डी ए पी आपल्याला फोकून नाही टाकता येणार, का का आपल्याला ती माती आड जाणार नाही, म्हणून आपल्याला डी ए पी ड्रीप वाटा द्यायची. तुमचा अधिकचा वेळ न खाता इथं थांबतो. जय शिवराय.